मित्रांनो, डिसेंबर दोन हजार एकोणीस ला भारत सरकारने एक नवीन नियम आणला, तो म्हणजे वन नेशन वन टॅग. म्हणजे जे टोलवरती आपण पैसे मॅन्युअली देत होतो ते बंद करून पूर्णपणे कॅशलेस ऑनलाईन झालं आहे हे. आणि फास्टॅग हा भारत सरकारने डिसेंबर दोन हजार एकोणीस ला लॉन्च केला आणि तेव्हापासून मित्रांनो NPCI ने नवीन नियम आणले. प्रत्येक वेळी वेगवेगळे नियम त्यांनी लॉन्च केलेले आहेत आणि असेच नवीन नियम मित्रांनो जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये त्यांनी आणले आणि त्याची अंमलबजावणी ही सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून होणार आहे, म्हणजे आतापासून ती चालू झाली आहे. मित्रांनो, कोणते आहेत ते नियम जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी आहे जय, स्वागत आहे तुमचे आपल्या Auto Dnyan YouTube चॅनलवरती. मित्रांनो, कार रिलेटेड असे माहितीपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो, त्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, कारण तुम्ही येणारे असे माहितीपूर्ण व्हिडिओ मिस करणार नाहीत. मित्रांनो, जे नवीन नियम आहेत ते जाणून घेऊ. पहिला जो नियम आहे मित्रांनो, जर का तुमच्या फास्टॅगला केवायसी अपडेटेड नसेल किंवा तुमच्या चॅसी नंबरमध्ये किंवा इंजिन नंबरमध्ये फास्टॅगमध्ये ज्यावेळेस तुम्ही लिंक करता त्यावेळेस काहीतरी फेरफार केला असेल तुम्ही, तर असे फास्टॅग हे ब्लॅकलिस्टमध्ये जातील, हे फास्टॅग तुम्हाला यूज करता येणार नाहीत. यानंतरचा दुसरा जो नियम आहे मित्रांनो तो म्हणजे सत्तर मिनिटचा ग्रेस पिरियड. याचा अर्थ असा आहे, जर का तुम्ही एखाद्या ठिकाणी प्रवासाला जात असाल आणि तुम्ही जात असताना काय करतो आपण नेहमी सगळेजण काय करतो की प्रवासाला निघाल्यानंतर एखाद्या टोल नाक्यावरती गेल्यानंतर आपला जर का फास्टॅग मधला बॅलन्स कमी झाला तर आपण तिथे गेल्यानंतर फास्टॅग मध्ये रिचार्ज करतो आणि पुढचा प्रवास आपण सुरळीत करतो. पण प्रॉब्लेम असा झालाय मित्रांनो, आता NPCI ने नवीन नियम असा आणला आहे की तुम्ही टोल नाक्यावर पोहोचण्याच्या अगोदर साठ मिनिट तुमचा फास्टॅग हा रिचार्ज केला पाहिजे, कारण जर का तुम्ही असं नाही केलं तर तुमचा फास्टॅग हा ब्लॅकलिस्टमध्ये जाऊ शकतो. मित्रांनो, यामध्ये पण NPCI ने थोडीशी सूट दिलेली आहे. ते असं केलेलं आहे की जर का तुमच्या फास्टॅग मध्ये बॅलन्स नसेल आणि तुम्ही जर का अगोदर रिचार्ज केला नसेल आणि तुम्ही टोलवरती गेला असाल तर त्यावेळी काय होतं, तुमच्या सिक्युरिटी अमाऊंट जी असते फास्टॅग मध्ये त्यामधून पैसे टोलच्या दुप्पट पैसे हे कट होतील आणि त्यानंतरचा फक्त दहा मिनिटचा पिरियड तुम्हाला दिला गेलेला आहे. त्या दहा मिनिटाच्या आतमध्ये तुम्ही तुमचा फास्टॅग हा रिचार्ज करायचा आहे. त्यानंतर तुमच्या ज्या सिक्युरिटी अमाऊंट मधून जे पैसे डिडक्ट झाले होते ते पैसे नंतर सिक्युरिटी अमाऊंट मध्ये जातील आणि तुमचा जेवढा काही टोल होता तो तेवढा टोल तुमचा कट होईल. हा नियम मित्रांनो थोडासा कॉम्प्लिकेटेड आणि हेक्टिक आहे, कारण बऱ्याच लोकांना अशी सवय नसते की फास्टॅग वारंवार रिचार्ज करावं किंवा आपण प्रवासाला जात असताना आपल्याला माहिती नसतं की आपल्याला किती टोल नाके लागू शकतात आणि किती टोल लागू शकतो. यासाठी मित्रांनो सगळ्यात सोपी पद्धत आहे ते म्हणजे गुगल मॅपचा वापर करणं. मित्रांनो, तुम्हाला ज्या ठिकाणावरून ज्या ठिकाणी जायचं आहे ना ते दोन्ही डेस्टिनेशन तुम्ही गुगल मॅपवरती टाका. ते गुगल मॅप तुम्हाला शो करेल की ह्या ठिकाणावरून या ठिकाणी जाण्यासाठी किती टोल नाके तुम्हाला लागतील आणि किती अमाऊंट तुम्हाला लागेल तुमच्या फास्टॅग मध्ये लागेल आणि त्यानुसार तुम्ही तुमचा फास्टॅग अगोदरच रिचार्ज करून ठेवा, कारण त्यामुळे तुम्हाला पेनल्टी बसणार नाही आणि तुमचा वेळ हा टोल नाक्यावरती वाया जाणार नाही. मित्रांनो, हे जे गुगल मॅप असतं हे काय ॲक्युरेट अमाऊंट दाखवत नसतं, पण जवळपास तेवढीच अमाऊंट ते दाखवत असतं. त्यामुळे तुम्ही त्याच्यापेक्षा शंभर ते दोनशे रुपये जास्त रिचार्ज करा, पण त्या अमाऊंटपेक्षा शंभर दोनशे रुपये रिचार्ज कमी करू नका.
जेवढी अमाऊंट गुगल मॅप सांगतं त्याच्यापेक्षा थोडीशी अमाऊंट ही जास्तच रिचार्ज करावी, कारण फास्टॅग मध्ये थोडासा एक्स्ट्रा बॅलन्स असणं गरजेचं आहे. जर का तुम्ही तसं नाही केलं आता ह्या नवीन नियमानुसार तर तुम्हाला डबल टोल भरावा लागेल आणि त्यानंतर तुम्हाला बरीचशी प्रोसेस करत बसावी लागेल. तुमचा फास्टॅग ब्लॅकलिस्ट मध्ये जाऊ शकतो. ब्लॅकलिस्ट आणि व्हाईट लिस्ट असे फास्टॅगचे दोन प्रकार असतात मित्रांनो. ब्लॅकलिस्ट म्हणजे काय, तो फास्टॅग तुम्ही वापरू शकत नाही, आणि व्हाईट लिस्ट म्हणजे काय, तो फास्टॅग ऍक्टिव्ह असतो, म्हणजे जो आपण रेग्युलर यूज करतो तो फास्टॅग म्हणजे व्हाईट लिस्ट असतो, आणि जो ब्लॅकलिस्ट असतो तो म्हणजे डिॲक्टिव्हेटेड फास्टॅग असतो, तो ब्लॅकलिस्ट मध्ये गेलेला असतो. तर मित्रांनो यासाठी यापासून वाचण्यासाठी तुम्ही कोणती काळजी घेतली पाहिजे याबद्दलची माहिती पण मी तुम्हाला आता दिलेली आहे. यामध्ये बरेचसे अजून नवीन नियम आहेत, पण मित्रांनो हे जे नियम आणलेले आहेत N P C I ने, ह्याचा फायदा आपल्याला असा होऊ शकतो की जे टोलनाक्यावरती बरेचसे मोठे जाम होतात, बऱ्याच लोकांचा फास्टॅग हा ब्लॅकलिस्टेड असतो, त्यामुळे काय होतं की आपल्याला बऱ्याच वेळ रांगेत थांबावं लागतं. ह्याच्यापासून बचाव होण्यासाठी हा N P C I ने नवीन नियम आणलेला आहे. पण त्याबद्दलची माहिती एवढी इम्पॉर्टंट नाहीये मित्रांनो, तर ही आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये लागणारी जी माहिती आहे ते हे दोन नवीन नियम आहेत. यामध्ये आणखीन एक माहिती सांगायची राहिली मित्रांनो, N P C I ने असं अधिकृत सर्क्युलर याबद्दलचं काढलेलं नाहीये, पण जे काही आता मीडियामध्ये न्यूज येतात त्याच्यानुसार असं आहे की तुम्हाला जर का इयरली फास्टॅगचा पास पाहिजे असेल तर तो तीन हजार रुपयाचा आहे, आणि जर का तुम्हाला लाईफ टाईम पास पाहिजे असेल तर तो तीस हजार रुपयाचा पास या ठिकाणी गव्हर्नमेंट लवकरच ह्या पण नवीन सर्क्युलर जारी करणार आहे. N P C आयचं अधिकृत असा जी आर किंवा कोणतंही सर्क्युलर आलेलं नाहीये, पण असे मीडियामध्ये हिंदी मीडिया असेल किंवा मराठी मीडिया असेल या दोन्हीमध्ये अशा न्यूज आपल्याला पाहायला मिळतात. तर मित्रांनो ह्या माहितीबद्दल आणि ह्या नवीन नियमांबद्दल तुमची प्रतिक्रिया काय आहे हे कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तुम्ही अजूनही आपल्या Auto Dnyan हे युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.